मित्रमैत्रिणींनो, उपवास म्हटलं की पचायला हलकं पण पोटभरीचं असं काहीतरी खायचं असतं. दररोज खिचडी खाण्याचा किंवा साबुदाण्याचे तेच तेच पदार्थ खाण्याचा कंटाळा आला असला तर पचायला हलकी फुलकी जाळीदार पांढरी शुभ्र आणि अगदी झटपट 15 मिनिटांमध्ये तयार होणारी ही upvasachi idli नक्की ट्राय करून बघा. पाहू शकता इडली छान मऊसूद आणि जाळीदार झालेली आहे. आयत्या वेळेस कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता घरात असलेल्या दोन साहित्यात झटपट तुम्ही ही इडली बनवू शकता. सोबतच चटकदार अशी चटणीसुद्धा पाहणार आहोत. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच 2 हिरव्या मिरच्या देठं काढून घ्यायचं आहे. चटणी तुम्हाला किती तिखट बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची वापरा. पाव चमचा जिरे घातलेले आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडीशी साखर, 1 चमचाभर दही. दही घातल्यामुळे चटणीला छान चटपटीत अशी चव येते. हे छान असं मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलं आणि तयार झालेली चटणी या वाटीमध्ये काढून घेतली. पाहिलं ना, तयार झालेले हे झटपट आणि खायला चटपटीत अशी उपवासाची शेंगदाण्याची चटणी. यानंतर आता आपण इडली कशी बनवायची ते पाहूया. upvasachi idli तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी varai काढून घेतली आणि त्याच वाटीने पाव वाटी sabudana. Sabudana घातल्यामुळे इडली छान पांढरी शुभ्र होते आणि दिवसभर छान मऊसूद राहते. याचं छान मिक्सरला बारीक असं अगदी हलकंसं रवाळ पीठ दळून घेतलं. खूप जास्त बारीक पीठ दळण्याची गरज नाही. आता या पद्धतीने तुम्ही अगोदरच हे इडलीचं पीठ तयार करू शकता. या पिठापासून तुम्ही इडली, डोसा, आप्पे आणि उपवासाचे दिरडेसुद्धा तयार करू शकता. या पद्धतीने हे पीठ एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर छान 2 महिने टिकून राहतं. या ठिकाणी आपण या पद्धतीने उपवासाचं प्रीमिक्ससुद्धा तयार करून ठेवू शकतो. यानंतर मी घेतलेले आहे छोटे छोटे कच्चे बटाटे. या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. उकडलेला बटाटा न घेता या ठिकाणी आपण कच्चा बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन या बटाट्यांच्या फोडी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. या बटाट्याच्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. बटाटा धुतला की त्याच्यातील एक्स्ट्रा स्टार्च असतं ते निघून जातं. यासाठी बटाटा धुवून घ्यायचा आहे आणि पाणी न घालता या बटाट्याचं छान असं मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता बाउलमध्ये आपण जे sabudana आणि वरईचं प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे त्यातील 1 वाटी प्रीमिक्स काढून घेऊयात. आणि हे प्रीमिक्स खूप जास्त असं बारीक पिठासारखं तयार केलं नाही, थोडंसं रवाळेच ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव वाटी दही किंवा 2 ते 3 चमचे दही तुम्ही वापरू शकता. दही घातल्यामुळे इडलीला छान अशी चव येते आणि इडली मऊसूद तयार होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आता या पिठामध्ये घालायची आहे.
जेवढी जास्त बटाट्याची बारीक पेस्ट तयार करता येईल तेवढी करायची आहे. खूप जास्त अगोदर देखील बटाट्याची पेस्ट तयार करायची नाही, नाहीतर काय होतं, हवेच्या संपर्कात आल्यामुळे बटाटा लाल पडतो आणि इडली आपली पांढरी शुभ्र तयार होणार नाही. सुरुवातीला दही आणि बटाट्याची जी पेस्ट होती याच्यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड केलं. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. इडलीचं बॅटर तयार करतोय, हे जास्त पातळसर नसतं, अगदी थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. या ठिकाणी या पद्धतीने आपण इडलीचं हे बॅटर तयार केलेलं आहे. पाहू शकता हे किती घट्ट आहे ते. आता इडलीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरती इडली पात्र ठेवलेलं आहे. तळाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भांडं जास्त काळसर होऊ नये यासाठी लिंबू घालायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तयार इडलीचं पीठ मी 5 मिनिटं रेस्टिंगला ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता छान असं पीठ फुललेलं आहे. याच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे. खाण्याचा सोडा किंवा इनोचा वापर न करता ही आज आपण इडली तयार करत आहोत, त्यामुळे या पिठाला 5 मिनिटं आपण रेस्ट दिली. दह्यामुळे इडली छान अशी फुगून येईल. आता सर्वात शेवटी चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. इडली छान रवाळ आणि दाणेदार होण्यासाठी आपण जे प्रीमिक्स तयार केलं ते खूप जास्त बारीक न करता हलकंसं जाडसर ठेवलं, त्यामुळे छान अशी इडली आपली स्पंजी तयार होण्यासाठी मदत होईल. आता या ठिकाणी इडली पात्र घेतलेलं आहे. या इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता या इडली पात्रामध्ये पळी पळीभर आता इडलीचं मिश्रण भरून घेऊयात. आणि इडली फुलण्यासाठी एक महत्त्वाची तुम्हाला टीप देणार आहे, जेणेकरून इडली छान अशी स्टीम होण्यासाठी मदत होईल. इडलीचं पात्र लावताना हे एकाड एक असं लावायचं आहे, जेणेकरून खालच्या सुद्धा इडल्या छान वाफेवरती पटकन तयार होतात. या इडली पात्रामध्ये छान अशा आता आपण इडल्या भरून घेतलेल्या आहेत. वरचा स्क्रू लावून हे व्यवस्थित पात्र सेट करून घेऊयात. गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं होतं, ते छान पाणी उकळलेलं आहे, बघू शकता. या पद्धतीने पाण्याला उकळी आणायची आणि त्यानंतरच हे इडलीचं स्टँड या कुकरमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, इडल्या छान लवकर फुलून वरती येतात. आणि इडली ज्यावेळेस आपण या कुकरमध्ये वापरण्यासाठी ठेवू त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवायची. अगदी 5च मिनिट मी या इडल्या मीडियम हाय फ्लेमवरती वाफवून घेतल्या. तुम्ही बघू शकता बिना इनो बिना सोडा या इडल्या आपण तयार केलेल्या आहेत, मस्त अशा फुललेल्या आहेत. आज आपण तयार केलेली आहे उपवासाची सात्विक इडली, बिना इनो बिना सोडा, मस्त अशा इडल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इडल्या हलक्याशा थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने काढायच्या आहेत. पांढऱ्या शुभ्र जाळीदार अशा या इडल्या झालेल्या आहेत. किती सुंदर इडली दिसते तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही सुद्धा या नवरात्रीला किंवा उपवासाला या पद्धतीने मऊसूत पांढरी शुभ्र जाळीदार आणि 15 मिनिटांमध्ये तयार होणारी झटपट upvasachi idli आणि खमंग चटणी बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जास्तीत जास्त वेळा ही रेसिपी शेअर करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.